नमस्कार मंडळी,
Kirti Delights Life आहे तुमचे स्वागत आहे.
तर आज मी चवळीची palebhaji बनवणार आहे आणि आता ही कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर मी बाजारातून चवळीची भाजी घेऊन आलेली आहे आणि स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. तर तीन चार वेळा ही धुवायची आहे, म्हणजे माती वगैरे असेल तर त्या पाण्यामध्ये पूर्ण निघून जाते. तर याला तांदळीची पण भाजी असे म्हणतात. तर चवळीच्या भाजीसाठी लागणारे साहित्य दोन मोठे कांदे चिरून घेतलेले आहे, हिरवी मिरची आणि सात ते आठ लसूण पाकळ्या. आणि मी यामध्ये एक बटाटा टाकणार आहे. ऑप्शनल आहे बटाटा, जर तुम्हाला नको असेल तर स्किप करू शकता. तर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यात तीन चमचे मी तेल घालणार आहे. तर ही भाजी खूप रुचकर लागते आणि एकदम पौष्टिक आहे. तर मी सर्वात आधी इथे मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की लसूण पाकळ्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहे. लसूण पाकळ्याने भाजीला खूप छान चव येते. तर लसूण छान तांबूस रंगाचा झाला, त्यानंतर मी हिरवी मिरची ॲड केलेली आहे. तुम्ही यामध्ये लाल मिरची, सुकलेली लाल मिरची ती पण घालू शकता. माझ्याकडे अवेलेबल नव्हती त्यामुळे मी हिरवी मिरची यामध्ये घातलेली आहे. आणि दोन मोठे कांदे चिरून घेतलेले, तर परतवून घ्यायचं आहे छान आणि झाकून दोन मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर दोन मिनटानंतर कांदा छान मऊसर झालेला आहे. यामध्ये मी एक बटाटा घातलेला आहे. बटाटा छान दोन ते तीन मिनटं वाफेवर शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर हळद पावडर मी यामध्ये घातलेली आहे. तर छान मिक्स करून घेते आहे आणि चिरलेली भाजी यामध्ये मी घातलेली आहे. तर आपल्याला थोडी थोडी करून पूर्ण ही भाजी घालून घ्यायची आणि दोन मिनटं वाफेवर तसंच ठेवायचं, म्हणजे जी भाजी जास्त आहे ती कमी होईल आणि आपल्याला छान मिक्स करता येईल. ही प्रोसेस कमी गॅसवरच ठेवायची आपल्याला. तर मी छान मिक्स करून घेते आहे.
आणि इथे अर्धवटच झाकण मी झाकलेलं आहे. अर्धवट झाकण झाकल्याने भाजीचा कलर चेंज होणार नाही, हिरवाच राहणार आणि भाजी दिसायला पण छान दिसेल. तर मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि तुम्हाला ही भाजी जास्त थोडी तिखट हवी असेल तर तुम्ही लाल तिखट पावडर यामध्ये घालू शकता. मी इथे चिमूटभर लाल तिखट पावडर घालणार आहे आणि मिक्स करून घेते. मीठ घातल्यानंतर भाजीला पाणी सुटलेलं आहे, बघू शकता. तर गॅसची फ्लेम थोडी हाय करून मीडियम गॅसवर आपल्याला भाजी छान शिजवून घ्यायची आहे. झाकण नाही झाकला तरी चालेल. तर बघू शकता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे आणि भाजी पण झालेली आहे. तर या भाजीमध्ये मी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि सर्व करून घेणार आहे. तर ही भाजी चपातीबरोबर, भाताबरोबर, डाळ तर डाळ भाताबरोबर पण मस्त लागते. तर बटाटा घालून चवळीची भाजी नक्की बनवून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा मला की भाजी कशी झालेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच छान छान रेसिपींसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.